आम्ही उपसंचालकांची भेट घेतल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की मागच्या चार वर्षात कोणताही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. तेव्हा तस्लिमा नावाची जी कंपनी होती ती कंपनी ऑनलाईन प्रक्रिया अगदी व्यवस्थित पार पाडत होती. यावर्षी राज्य सरकारने संपूर्ण राज्यामध्ये ऑनलाईन प्रक्रिया राबवलेली आहे. लाखो विद्यार्थी ऑनलाईन प्रक्रिया राबवण्यामध्ये सहभाग घेते, सहभाग नोंदवते. त्याचबरोबर ही जी आज कंपनी नवीन Vinisha I T service India limited नावाची कंपनी आहे, या कंपनीला याच्या अगोदर असा कोणताही ऑनलाईन प्रक्रिया राबवण्याचा अनुभव होता का? ह्याच कंपनीला का काम दिलं? या कंपनीला काम दिल्यामुळे हा सगळा घोळ झालेला आहे आणि विद्यार्थी आणि पालकांच्या भावनेशी खेळण्याचं काम हे राज्य सरकार करत आहे. म्हणून आज आम्ही उपसंचालक निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना वेळ दिलेला आहे. जर तुम्ही त्वरित जर मुंबई शहराची आणि उपनगराची, रायगड असेल, ठाणे शहर असेल, पालघर असेल, या विभागाची ऑनलाईन प्रक्रिया जर वेळेत राबवली गेली नाही तर हजारो पालक आणि विद्यार्थी या ठिकाणी येऊन ठिय्या आंदोलन करतील. आपण याची नोंद घ्यावी. मला तर असं वाटतं की एम एम आर रिजनमध्ये सर्वाधिक विद्यार्थ्यांची संख्या जास्त असल्यामुळे या ठिकाणी मागच्या वर्षी जी ऑनलाईन प्रक्रिया राबवली तशीच या ठिकाणी प्रक्रिया राबवली गेली तर बरं राहील आणि वेळेत याद्या लागतील, वेळेत अकरावीच्या मुलांच्या जी ऑनलाईन प्रक्रिया आहे ती व्यवस्थित पार पाडली जाऊ शकते आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळू शकतो.